नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. खासदार प्रणिती शिंदे यांच्या आंदोलनानं संसद भवन परिसर दणाणून गेला. केंद्र सरकारनं शेतकऱ्यांसाठी लागू केलेली एक रुपयात पीक विमा योजना बंद केल्याच्या निषेधार्थ खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील काँग्रेसच्या खासदारांनी नवी दिल्लीतील संसद भवन परिसरात जोरदार निदर्शने करत ही योजना पुन्हा सुरू करण्याची मागणी केली आहे. यावेळी आंदोलनादरम्यान शेतकरी रडतोय, विमा कंपनी नफा फुगवतीय, शेतकरी आत्महत्या करतोय, सरकार झोपेचं सोंग घेतोय, पीक गेले आश्वासन राहिले, शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळू नका, फसल विमा योजना नव्हे फसवी विमा योजना, कागदावर विमा नको, शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे हवेत, पीक विमा योजना शेतकऱ्यांची लूट, सरकारचं धोरण कंपन्यांचा फायदा, शेतकऱ्यांच्या आत्महत्येला सरकार जबाबदार, शेतकरी भरतो हप्ता, विमा कंपन्यांचं उत्पन्न वाढते, शेतकऱ्यांच्या वेदना ऐका नाहीतर शेत ओसाड राहतील, पीक विमा फक्त धनदांडग्यांसाठी, गरीब शेतकऱ्यांचं काय, शेतकरी जगला पाहिजे, हे सरकार बदललं पाहिजे, दूध खरेदीला अनुदान द्या, शेतकऱ्यांना न्याय द्या, प्रीमियम घेतलं नुकसान भरपाई दिली नाही हिशोब द्या, अशा जोरदार घोषणांनी संसद परिसर दणाणून गेला.
शेतकऱ्याची कर्जमाफी न करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. अरे, या सरकारचं करायचं काय? खाली.